राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा उलटफेर बघूया महत्त्वाच्या घडामोडी. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांचे व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत, काँग्रेस सोडणार असल्याची सर्वात मोठी अपडेट. पालिका निवडणूक तयारीसाठी उद्धव ठाकरे पुणे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र दौरा करणार. उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांकडून मातोश्रीमध्ये सर्वात मोठी दिली अपडेट. ठाकरे पुन्हा दौऱ्यावरती. पक्षांतर करायचे तर आधी राजीनामा द्या, निवडणुकीला सामोरे जा, मतदारांचा आपण अपमान करू नका. केरळ हायकोर्टाकडून गद्दारांना सज्जड दम. शनिदेवाला आता ब्रँडेड तेलाचा अभिषेक. सीबीआय संचालक मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवड समितीत सरन्यायाधीश कशाला हवेत, काँग्रेसचा सवाल. एक जरी आरोपी सुटला तरी टोकाचे पाऊल उचलणार, धनंजय देशमुखांचा सरकारला थेट इशारा. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा उद्याच येण्याची शक्यता. भटकती आत्माच्या बाजूला पंतप्रधान कसे बसले? दिल्लीतील कार्यक्रमाच्या वेळी संजय राऊतांचा नरेंद्र मोदींना खोचक सवाल. महाराष्ट्राच्या राजकारणाचे तीन ताऱ्या करणारे अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांना दणका. एसटीला शिंदेंच्या मेळाव्याला जुंपले, 12वीच्या विद्यार्थ्यांचे अखेर हाल. चेंगराचेंगरीत गाठावे लागले परीक्षा केंद्र. कोकणात शिंदेंच्या सभेचा बोजवारा उडाल्याची माहिती. पीएम किसानचा हप्ता आता येणार उद्याच. पीएम किसानच्या हप्त्यानंतर बॉक्स ऑफिसवरती छावाची डरकाळी. पहिल्या 6 दिवसामध्ये 200 कोटींची तब्बल कमाई. त्यामुळे देशात सर्वात सुपरहिट ठरला हिंदी सिनेमा म्हणून छावाची होणार लवकरच नोंद. सर्वांची माहिती. सफाई कामगार महापौर पदासाठी फोडाफोडीचं राजकारण. आपच्या 3 नगरसेवकांचा पक्षप्रवेश. भाजपा लागली आमदार खासदार नंतर नगरसेवक आता सरपंच फोडायला. भाजपाचे वाईट दिवस आल्याची माहिती. सीबीआय संचालक मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवड समितीत सरन्यायाधीश कशाला हवेत, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा सवाल. यामुळे काँग्रेससह इंडिया आघाडी संतापली. भाजपा स्वतःच्या मनाचं राजकारण करत असल्याची टीका टिप्पणी. दरोडेखोराला मिंधे आमदार दळवीचा आशीर्वाद, गुन्हेगारांशी काय कनेक्शन, अलिबागकरांचा सवाल. थेट लोकांना मारण्याइतपत मजल गेल्याने सर्वांचा संताप होतोय अनावर.
न्यू इंडिया बँकेत मेहताचं उघड झालं स्कॅम. भारतीय जनता पार्टीच्या निकटवर्ती असलेले मेहता प्रभादेवी गोरेगाव शाखेत थेट 122 कोटी गुंतवल्याने भाजपचा लोकांना गंडा अशी माहिती. वैद्यकीय मदतीसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये स्पर्धा. एकनाथ शिंदेकडून उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना. भाजपला तोडीस तोड उत्तर देण्यास एकनाथ शिंदेचं पुढे एक पाऊल. त्यामुळे शिंदेंना भाजप आणखी एक धक्का देण्याची तयारी. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी उद्धव ठाकरेंकडून आदित्य ठाकरेंचे नाव येण्याची शक्यता. मात्र उद्धव ठाकरे भास्करराव जाधव यांच्या विचारांचा त्यांनी करावा वापर, लोकांची आहे मागणी. भास्करराव जाधव यांची मनधरणी करण्यासाठी मातोश्रीवर घेतली उद्धव ठाकरेंनी महत्वाची बैठक. या बैठकीसाठी कोकणातील मातब्बर नेते उपस्थित असल्याची माहिती. ऑपरेशन टायगर रोखण्यासाठी उद्धव ठाकरे सरसावले. बँक कर्ज व्याजदरात कपातीस सुरुवात. रेपो दरातील घटीचा फायदा होणार. गृह कर्जासह वैयक्तिक कर्ज दर कमी झाल्याची माहिती. सर्वसामान्यांना दर आवाक्यात आल्यामुळे घर घेणे झाले स्वस्त. इंडिया आघाडीतील कलह काही थांबेना. काँग्रेसचा लोकसभा उपाध्यक्षपदावर दावा नसल्याचाही माहिती. मात्र सध्या इंडिया आघाडीतील नेत्यांची सगळ्यांची आहेत वेगवेगळी तोंडे. आगामी काळात एकत्र होणार का याकडे सर्वांचं लक्ष. पालिकांसाठी भाजपचे स्वबळ, शिंदेसह अजित पवारांना भाजपचा देदणका. महाराष्ट्रातील 27 महापालिकांसह सर्व निवडणुका भाजपा स्वबळावरती लढणार. शिंदेंना हरवण्यासाठी, शिंदेंना बाजूला करण्यासाठी भाजपचा नवीन प्लॅन अखेर तयार असल्याची सूत्रांची माहिती. ठाकरेंचे भास्कर जाधव उद्धव ठाकरेंना कधीही सोडणार नाहीत. भास्कर जाधव यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. ठाकरेंच्या पाठीशी मरेपर्यंत राहणार असल्याचा भास्कर जाधवांचा पीटी प्रिय प्रसार माध्यमांना सर्वात मोठी माहिती. त्यामुळे शिवसैनिक सरसावले. शेतकऱ्यांना भिकारी समजण्याची हकालपट्टी करा, नाना पटोले यांची माहिती. माणिकराव कोकाटे यांच्या मागे क्लस्ट लागल्याची चर्चा. आता आमदारकी जाणार, मंत्रिपदही जाणार. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचं पद आहे धोक्यात. सरकार काय करणार याकडे लक्ष. लगन सराईत सोन्याची चर्चा. दर पुन्हा भिडले गगनाला. 87 हजारावरती सोने पोहोचले. पुढील 2 महिन्यात 1 लाखाचा टप्पा पार करणार सोने.
राज्यात पुन्हा छमछम सुरू. डान्स बार संदर्भात नवीन नियमावली आली समोर. विधेयक येत्या अधिवेशनात मंजुरी देण्याची शक्यता. सर्वसामान्यांना धक्का देण्याची तयारी. सत्ता, पैसा आणि सत्ता. भाजपला एका वर्षात तब्बल 4140 कोटींच्या देणग्या. भाजपला महाराष्ट्र देशात सर्वात मोठा श्रीमंत पक्ष. आयपीएलचा धुरळा 22 मार्च पासून. 22 मार्चला केकेआर विरुद्ध आरसीबीची पहिली लढत. 25 मे रोजी होणार फायनल. राजकीय पक्ष आरटीआयच्या कक्षेत येणार, मात्र सुप्रीम कोर्टात होणाऱ्या या सुनावणीकडे सर्व पक्षांची सुनावणी लवकर होऊ नये, सर्व राजकीय पक्षांचा दबाव असल्याची माहिती. मार्च महिन्यात उष्णतेच्या लाटा तीव्र होणार. यंदा फेब्रुवारी अखेर पारा 40 अंशांवरती, मार्चमध्ये पारा 45 अंशांवरती जाण्याची शक्यता. तापमानवाढीचे मोठे परिणाम.